नमस्कार मित्रांनो, एक सुंदर बोधकथा, कष्टाची कमाई. वाराणसीत एका पंडिताचा मोठा आश्रम होता. तेथे ते आपल्या शिष्यांना शिक्षण देत असत. त्यांच्या या आश्रमासमोर एक सुतार काम करत असे. तो आपले काम करीत असताना मधुर भजने गात असे. पंडितजी मात्र भजनाकडे लक्ष देत नसत. काही दिवसानंतर पंडितजी खूप आजारी पडले. हळूहळू त्यांचे अर्ध्यापेक्षा शिष्य आश्रम सोडून गेले. काही सेवाभावी शिष्य पंडितजीचे काम चालत होते आणि पंडितजी अंथरुणावर पडल्या पडल्या सुताराचे भजन ऐकत असत आणि त्यांना ते आवडायचेही. हळूहळू त्यांचे लक्ष भजनावर केंद्रित होऊ लागले. एके दिवशी त्यांनी त्या सुताराला प्रथमच आपल्या शिष्याकरवी आश्रमात येण्याचे आमंत्रण दिले. सुतार आश्रमात आला. पंडितजींनी त्याला आपल्या जवळ बसवले व म्हणाले, अरे मित्रा, तू किती सुंदर भजन गातोस. साक्षात देवाने तुला वरदहस्त दिला आहे असे वाटते. तुझ्या या सुंदर भजन गाण्याने माझा आजार आता खूपसा कमी झाला आहे. यासाठी मी तुला काही देऊ इच्छितो. असे म्हणून त्याने त्याला 100 रुपये दिले व सांगितले की तू असाच दैवी आवाजात भजने गा. सुतार पैसे बघून खूप खुश झाला. त्याचे त्या पैशामुळे कामावरून लक्ष उडाले. सारखे त्या पैशाची काळजी घेण्यात त्याचा वेळ जाऊ लागला. पर्यायाने त्याचे भजन गाण्याकडे ही दुर्लक्ष झाले. तो रात्रंदिवस या चिंतित होता की हे एवढे पैसे मी कोठे ठेवू. अशाने त्याचे ग्राहक कमी कमी होत गेले. एके दिवशी तो परत पंडितजीकडे गेला व त्यांना 100 रुपये परत करत म्हणाला, पंडितजी, हे परक्याचे धन आहे. त्यात ते विना कष्टाचे आणि बक्षीस स्वरूपातील आहे. त्याला कष्टाच्या कमाईची गोडी नाही, तेव्हा हे परत घ्या. असे बोलून तो तेथून निघून गेला. दुसरे दिवशी पंडितजींना सुताराचे सुरेल भजन तात्पर्य असं आहे मित्रांनो, विना कष्टाचे धन अशांततेचे कारण असते. कष्टाची कमाई मनाला सुख देते आणि आनंदही. खरं आहे ना? धन्यवाद मित्रांनो. कथा कशी वाटली नक्कीच कॉमेंट करून सांगा. श्री गुरुदेव.